आदिवासी तरुणीचे आत्मदहन तात्पुरते स्थगित, मुख्यमंत्र्यांकडून दखल. जळगाव रावेर तालुक्यातील अभोडा खुर्द येथील आदिवासी भागात राहणाऱ्या संगीता पवार या तरुणीने ग्रामपंचायतीने अतिक्रमण काढू न दिल्यामुळे स्वातंत्र्यदिनी पंचायत समितीच्या आवारात आत्मदहन करण्याचा इशारा दिला होता. पती मोती पवार यांनी मागील 2-3 वर्ष ग्रामपंचायत, पंचायत समिती विस्तार अधिकारी प्रवीण शिंदे व गटविकास अधिकारी विनोद मेढे यांच्याकडे वारंवार धाव घेतली होती. मात्र वारंवार आश्वासने मिळूनही प्रत्यक्षात काहीही कारवाई न झाल्याने संताप व्यक्त करत संगीता पवार यांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, जिल्हाधिकारी, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना ईमेलद्वारे निवेदन पाठविले. या निवेदनाची मुख्यमंत्री कार्यालयाने गंभीर दखल घेतली असून अतिक्रमण लवकरच काढण्यात येईल असा संदेश संबंधितांना देण्यात आलाय. त्यामुळे संगीता पवार यांनी आत्मदहनाचा निर्णय तात्पुरता स्थगित केलाय. याबाबत ग्रामपंचायत अधिकारी व गटविकास अधिकाऱ्यांनी तक्रारदाराला व्हॉट्सअपद्वारे लेखी पत्रव्यवहार करून माहिती दिल्याचेही त्यांनी S9 टीव्हीशी बोलताना स्पष्ट केले. S9 TV Jalgaon जिल्हा प्रतिनिधी विलास सावकारे.
आपलं नाव काय?
संगीता मोती पवार.
आपण आज आत्मदहनाचा इशारा दिलेला होता, त्याबद्दल आपलं काय मत आहे?
मुख्यमंत्री साहेबांनी दिले आम्हाला आश्वासन, त्याच्यामुळे आम्ही स्थगित केलं.
नाही, काही लेखी पत्र मिळाले का आपल्याला?
येत नाही अजून.
कशावर पत्र, काय कशामुळे आपण स्थगित केलंय?
मुख्यमंत्री साहेबांनी आश्वासन दिलं आहे आम्हाला.
काय आश्वासन दिलंय?
ते शासकीय जमिनावर कारवाई करू.
कारवाई करणार असल्याचं आश्वासन दिलेलं आहे, त्यामुळे तुम्ही स्थगित केलंय.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.